नमस्कार मी पंजाब डॅक हवामान अभ्यासक मक्कम पशस्टोगोगाव तालुका शिल्लो परभणी आज आहे एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजपासून माझ्या महिन्याचा शेवटचा दिवस आहे फेब्रुवारी महिन्याचा म्हणून आज परत एक अंदाज देत आहे कारण की राज्यामध्ये म्हणजे खूप ठिकाण जवळपास चार दिवसाला अवकाळीचं संकट चालू आहे मग हा पाऊस नेमका कधीपर्यंत राहणार आहे म्हणून खास करून हा अंदाज देत आहे राज्यात आता उद्या एक मार्च आणि दोन मार्चच्या दरम्यान राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यानंतर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ उत्तर महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्र सगळीकडे ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात एक आणि दोन तारखेला नेमका पाऊस कुठं पडणार आहे तर तुम्हाला सांगू इच्छितो नेमका पाऊस कुठं पडणार ते तुम्हाला सांगत असताना धुळे जिल्ह्यामध्ये पाऊस एक असणार आहे त्याच्या मंदिर नंदुरबार जिल्ह्यामध्ये त्याच्यानंतर पारोळा यावल तसे तो पाऊस जळगावकडे असणार आहे कन्नडकडे असणार आहे कर्नाटकडा असणार आहे बुलढाणा जिल्हा तसेच आकोट अकोला त्या भागापर्यंत पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाजला खेळायचा आणि राज्यात एकंदरीत परिस्थिती तर राज्यामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात दोन दिवस म्हणजे आणि दोन तारखेला ढगाळ वातावरण राहणार आहे काहीतरी तुरळक ठिकाणी थोडाफार पाऊस येणार आहे सरोदर पडणार नाही नुकसानीचा पडणार आहे म्हणून हा अंदाजला खेळतो त्याच्यानंतर दे कोकणमट देखील एकंद दोन तीन तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये देखील एक दोन मार्च दरम्यान खूप आभाळ येणार आहे एक दोन चार पाच ठिकाणी थोडं थेंब येतील काही ठिकाणी थोडं पाऊस पडेल खूप काय मोठा पाऊस पडणार नाही सर्वदूर पडणार नाही म्हणून मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा बुलढाणा कोट अमरावती अमरावती या भागापर्यंत थोडा पाऊस असणार आहे म्हणजे एवढं काय खूप जास्त सर्व दूर नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे आता दोन दिवस राज्यात पाव अवकाळी पासून ते दोन दिवसच शिल्लक राहिले म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे राज्यात एकंदरीत परिस्थिती भेटली तर राज्यामध्ये आता तीन मार्चपासून राज्यामध्ये हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काही येणार नाही ना त्याच्यामुळे हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे राज्यामध्ये फक्त आता उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील समजा हा पाऊस राहणार आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे नंदुरबार यावल आणि मलकापूर चाळीसगाव कन्नड सिल्लोड या भागामध्येच एकूण दोन तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे म्हणून हां लक्षात द्यायचा अचानक वातावरणाबद्दल झाला तर लगेच मेसेज दिला जाईल धन्यवाद